पनवेल महानगरपालिकेने लावलेली शास्ती माफी व्हावी यासाठी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी सातत्यपूर्व महाराष्ट्र सरकारकडे पाठपुरावा केलेला होता. ह्या अधिवेशनामध्ये ती शास्ती माफी करण्यात आलेली आहे. सर, कशा पद्धतीनं पनवेलकरांना त्याचा दिलासा मिळेल, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं महायुती सरकारचा आभार मानतो. पनवेल महापालिकेला या परिसरामध्ये जो टॅक्स पनवेल महापालिकेने लावला होता त्याच्या बाबतीमध्ये दीर्घकाळ त्या टॅक्सची वसुली होत नाही अशी महापालिकेची तक्रार आणि एकाच वेळेला पाच वर्षाची बिलं दिलेली होती, त्यामुळे लोकांना भरण्यामध्ये अडचण होती. काही लोकांनी इथं वेगवेगळ्या मार्गाने न्यायालयात गेले आणि न्यायालयातून आम्ही रिलीफ मिळवून देऊ असं म्हणत तीन वर्ष लोकांची अडवणूक केली आणि त्यामुळे लोकांना या ठिकाणी व्याज, दंड अशा पद्धतीची शास्ती लागलेली होती. आता यातून मुक्तता ही मिळवण्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करायला सुरुवात केली आणि या दृष्टिकोनातून गेले वर्षभर या विषयाची पाठपुरावा या विषयाचा पाठपुरावा केल्यानंतर कधी सुप्रीम कोर्टाच्या कुठल्या फेडरेशनच्या केसच्यामुळं देता येत नाही सांगत होते, कुठे आता परत कोणीतरी एकशे एकोणतीस प्रोव्हिजन आहे, जसं ग्रा गा ग्रामीण भागामध्ये वीस चाळीस साठ ऐंशी दिलं तसं इथे या कॉलनी परिसरामध्ये द्या अशा पद्धतीची मागणी करत होते. हे कोर्टापर्यंत जाऊन या मुद्द्यांमध्ये रिलीफ मिळाला नाही, तरी सुद्धा लोकांना विनाकारण मेसेजेस व्हॉट्सअप पाठवून हे टॅक्स भरण्यापासून रोखलेलं होतं आणि म्हणून मग ही शास्ती देण्याची माफी देण्यामध्ये अडथळा निर्माण झाला होता. या संदर्भामध्ये शासनाकडे पाठपुरावा केला, शासनानं आयुक्तांना एकीकडे सांगितलं आणि तरी सुद्धा आयुक्त सचिवांच्याकडून मार्गदर्शन याच्यावरती थांबून राहिले. शेवटी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जाऊन या ठिकाणी आंदोलन करावं लागलं आणि सुदैव आहे की याचा निर्णय झाला. आता या संदर्भामध्ये लोक लवकरात लवकर ही शास्ती माफीची योजना याचा फायदा घेतील तर त्यातून महापालिकेलाही फायदा होईल, लोकांची याच्यातून सुटका होईल.
पनवेलकरांना शास्ती माफी मिळाली, परंतु पनवेल महाविकास आघाडीनं कुठेतरी नाराजी व्यक्त केलेली आहे की हा नुसता सत्ताधाऱ्यांचा देखावा आहे. काय
खरं तर महाविकास आघाडी हाच आता एक देखावा राहिलेला आहे की ज्यांच्याकडे काही धोरण नाही, ज्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचा काही कृती आराखडा नाही, केवळ विरोधाला विरोध. सूर्य पूर्वेला उगवतो असं आपण सर्वसामान्य जनतेनं म्हटलं की यांनी म्हणायचं नाही नाही सूर्य पश्चिमेला उगवतो. त्या अशा पद्धतीची लोक ती केवळ निवडणुकांपुरती समोर येऊ शकतात. संधी साधू लोकांचा भरणा म्हणजे आता महाविकास आघाडी झालेली आहे. यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक भूलथापा देऊन पाहिल्या, पण जनतेने यांच्यावर याच्या पूर्वी विश्वास ठेवला नाही, याच्या पुढेही जनता विश्वास ठेवणार नाही.
अ, धन्यवाद. हे होते पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. विरोधाला विरोध करणं ह्याच महाविकास आघाडीचं काम राहिलेलं आहे. लोकांना दिलासा देणं हे आमचं काम आहे आणि आम्ही करून दाखवलेलं आहे, असा विश्वास अ, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.